नमस्कार मित्रांनो, मी सुर्यकांत माळी, मुक्काम पोस्ट किनीवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. हे जे नारळाचं झाड लावलंय कमीत कमी एक 3.5 वर्ष झाले आता. म्हणजे प्रत्येक एखाद्या लहान मुलाला असं हातात घेता येईल नारळ, पूर्ण अख्खा भरून गेले नारळाचं. जर बघायला गेलं तर हे पूर्ण बघा, हे पूर्ण सगळं भरून गेलं. हा एकच नाही, वर वर आलंय. फिरून जर बघितलं तर या नारळ इथं सुद्धा वर घड आहे. हा सुद्धा म्हणजे केवढा मोठा नारळ झालाय बघा. हा नारळ म्हणजे एकच झाडाला नारळ नाही असं तरी, म्हणजे संमिश्र प्रकारचे फळबाग लागवड केलंय. हे बघा, पेरू सुद्धा आहे, पेरू आहे. पेरूला केवढं लगडलेत बघा तुम्ही. हे सुद्धा पेरूचं जर बघितलं म्हणजे केवढं पेरू लगडले त्या पेरूला, पूर्ण अख्खं झाडाने वाकलंय असं पेरू. तर हा आहे लिंबू आपल्याकडे, पूर्ण सीडलेस लिंबू आहे, पूर्ण लिंबूनी भरलेलं गेलंय झाड. म्हणजे प्रत्येक झाडाला नारळ आलेले आहे. हे बघा, इथं सुद्धा नारळ आलेले आहे. म्हणजे लहान मुला तोडावा असं तेवढं नारळ आले. चिक्कूचं झाड आहे, म्हणजे याच्यामध्ये पाला जास्त कमी दिसतोय पण पूर्ण चिक्कूनी भरलेलं झाड आहे. असं नाही की पूर्ण सगळीकडे बघा तुम्ही, सगळं पूर्ण झाड चिक्कूनी भरलेलं आहे. म्हणजे पाला कमी चिक्कू जास्त. हा एकच नाही झाड, तर याला सुद्धा बघा इथं नारळ, म्हणजे हा नारळ सुद्धा केवढं लागेल. हा घडाने पूर्ण सुद्धा नारळ पूर्ण घडाने आहे. हा नारळ आला, हे बघा इथं सुद्धा वर घड लागलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा चिक्कूचं झाड बघा, म्हणजे याला सुद्धा पाला कमी, चिक्कूनीच भरलेलं आहे पूर्ण. हे सगळे रोप मी शैलेश नर्सरी कोल्हापूर इथून आणलेलं आहे आणि तिथं गोसावी साहेब म्हणून जे होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आणलेले आहेत. आणि आतापर्यंत 3 वर्ष झाले सगळ्या झाडांना फळं लागलेले आहेत ऑलमोस्ट. आणि जर कुणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांना गोसाई सर म्हणून आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही रोपाबद्दल.
नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे प्रत्येक नारळाची झाड आहे, 3-3.5 वर्ष कंप्लीट झाले आहेत. प्रत्येक नारळाच्या झाडाला पोय येत आहे. हे तुम्ही प्रत्येक नारळाच्या झाडाला बघा तुम्ही, म्हणजे 3.5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. प्रत्येक झाडाला पोय आलेला आहे. कुठं ना कुठं थोडाफार राहिला असेल एखादा. पण हा नारळाचे तर लावून घेतलेलं आहे सगळं. हे बघा, हा आहे चिकूचं झाड आहे. हा पूर्ण दोन लाईन चिकूचे, एक लाईन पूर्ण चिकूच आहे. त्याच्यानंतर हा आहे आंबा आहे. म्हणजे या आंब्यामध्ये जर बघायला गेलं हे केशर आहे, काही हापूस आहे, काही दसरा आहे, लंगडा आहे, तोतापुरी आहे. हा जर बघायला गेलं तर हा काजू आहे, वेंगुर्ला 4 नंबर काजू. आणि दुसरा अजून एक इकडा एक आहे, तो आहे वेंगुर्ला 7 नंबर. आणि अंजिराचं बी झाड आहे, सफरचंद झाड लावलंय. म्हणजे प्रत्येक व्हरायटीचे झाड हे आमच्या शेतामध्ये मी लावलेलं आहे. सीताफळ आहे. हे पूर्ण हा एक एक वर्षाचा मागचा प्लॉट आहे हा, तो जुनावाला प्लॉट.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।